उद्धव ठाकरे यांचं महाविकास आघाडीसोबत जाणं हे मनाला पटलं नसल्यानं आपण उद्धव ठाकरे यांची शिवसेना सोडून शिंदेच्या शिवसेनेमध्ये दाखल झालो आहोत. हिंदुत्वाशी तडजोड करत नसल्यानं आपण एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत सहभागी झाल्याचा खुलासा छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर नंदकुमार घोडेले यांनी केला आहे. इतकंच नाही तर येणाऱ्या काळामध्ये अनेक नगरसेवक आणि पदाधिकारी सुद्धा ठाकरे गट सोडून शिंदे सेनेमध्ये सहभागी होणार असल्याचा दावा नंदकुमार घोडेले यांनी केला आहे. काही दिवसांपूर्वी नंदकुमार घोडेले यांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर पहिल्यांदाच त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
निष्ठावंत मानले जात होतात ठाकरे गटाचे, अनेक वर्षापासून कट्टर शिवसैनिक म्हणून काम केलं. तुम्ही सुद्धा शिवसेना सोडली, आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. काय कारण आहेत शिवसेना सोडण्याची?
हो, जवळपास एक तीस पस्तीस वर्ष एकनिष्ठेने शिवसेना पक्षात मी काम केलं. शिवसेना पक्षाने मला भरपूर दिलं. एकाच घरामध्ये दोनदा महापौर होण्याचा एक इतिहाससुद्धा आम शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी घडला आणि आमच्या परिवाराला ती एक अपॉर्च्युनिटी मिळाली. निश्चितपणे दुःखही वाटलं, परंतु नुकतीच झालेली जी विधानसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची पिछेहाट झाली आणि मला वाटलं की एकंदरीत प्रवाहाच्या विरोधात जाऊन काम करणं आता शक्य नाही. सत्ता आणि सत्ताधारी पक्षासोबत राहून जनतेची कामं करता येतात. जनता ज्या अपेक्षेनं आपल्याकडं बघते त्या अपेक्षा जनतेच्या पूर्ण करता येतात. आणि निश्चितपणे जेव्हा नागरिक आपली प्रतिक्रिया देत होते, नागरिक जेव्हा आम्हाला सांगत होते की महाविकास आघाडीसोबत जाणं हे आम्हाला आवडलेलं नाही, आपण हिंदुत्वाची जी भूमिका आहे त्या विचारांसोबत आपण राहायला पाहिजे होतं. आणि निश्चित जनतेने पुन्हा एकदा तेवढ्याच या ठिकाणी मताधिक्याने शिवसेनेला पुन्हा या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून दिलं असतं. परंतु या ठिकाणी निश्चितपणे एक जनतेचासुद्धा आग्रह होता, मतदारांचा अट्टाहास होता की आपण पुन्हा आपल्याच विचाराची शिवसेना माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची जे आता उपमुख्यमंत्री आहेत त्या शिवसेना पक्षामध्ये जाऊन निश्चितपणे आपलं काम करू शकतात आणि जनतेला या ठिकाणी न्याय देण्याचं काम या ठिकाणी होईल.